अजून काही फायनल झालेलं नाही. इंडियाच्या आघाडीमध्ये प्राथमिक चर्चा झाली. चर्चेची फेरी काही आपण गठबंधन सरकारमध्ये काही एका बैठकीमध्ये सगळे काही अंतिम होत नाही, त्याला अनेक बैठका घ्याव्या लागतात. काही जणांची मागणी जरी असली तरी ते काय अंतिम आत्तापर्यंत निर्णय झाला किंवा त्याच्यावर शिक्का लागला अशा प्रकारचा कुठलाही निर्णय झालेला नाही.
भंडारा गोंदियाची जागा जी आहे ती शरद पवार गट काँग्रेसला सोडण्याच्या तयारीत आहे असं कळतंय. काय समीकरण आहे? काँग्रेस ती जागा लढणार आहे?
नाही, अनेक जागा अदलाबदल्यांची चर्चा आहेच आणि जिथे जिथे जो पक्ष मजबूत आहे त्या पक्षाला मेरिटवर त्या ठिकाणी ती जागा सोडावी असा एकूण आमच्या सगळ्यांचा एकमताने सूर आहे. आणि त्यातूनच जर ती जागेमध्ये त्यांना राष्ट्रवादींना ती जागा योग्य वाटत नसेल तर ती जागा त्यांनी सोडायची तयारी दर्शवली.
सर, आपने आरोप किया है, बड़ा आरोप किया है महाराष्ट्र में घोटाले का, क्या पूरा मामला है?
नहीं, पूरा मामला बहुत ही बड़ा ये महाघोटाला है. तब्बल ये हेल्थ डिपार्टमेंट में 8,000 करोड़ का घोटाला है. ये 10 साल के लिए ये टेंडर, एक जो एम्बुलेंस चलती है इमरजेंसी 108 नंबर की, उसका घोटाला है. ये काम कभी भी आज तक 3 साल के ऊपर दिया गया नहीं था. अब ये सरकार ने 10 साल के लिए टेंडर निकाला. इसकी वैल्यूएशन हमने एक्सपर्ट से निकाली, 4,000 करोड़ के ऊपर हो नहीं सकती. सब उसका प्रॉफिट जोड़कर भी 3,000 में 1,000 करोड़ का प्रॉफिट भी जोड़ दिया तो भी 4,000 के ऊपर नहीं हो सकती. ये सब काम 8,000 करोड़ में देने के लिए 8,000 करोड़ का टेंडर निकाला गया और इसी के साथ इतने शॉर्ट नोटिस में ये टेंडर निकाला गया, 7 डेज के लिए, 7 दिन के लिए टेंडर निकाला गया और 7 दिन में ही ये टेंडर फाइनल होगा. इसके पीछे जो इस डिपार्टमेंट के लोग हैं, हमारे वहाँ के सेक्रेटरी के ऊपर भी प्रेशर डाला गया और सेक्रेटरी ने भी प्रेशर डाल के उनको भी धमकाया गया, ये मुझे पता चला है. और अपने रिलेटिव्स को देने के लिए ये सब काम, ये महाघोटाला 8,000 करोड़ का ये राज्य के सरकार ने किया है और ये घोटालेबाज सरकार ने अपना परिचय दे दिया है कि हम ये तिजोरी लूटने के लिए तीनों हम एकत्र एक हुए, तीनों पार्टियां हमने राज्य को लूटने के लिए, राज्य की तिजोरी साफ करने के लिए, यही संकेत ये इससे मिलता है. ये बहुत बड़ा घोटाला है, ये इसकी व्याप्ति बहुत बड़ी है और 7 दिन के अंदर में ऐसी कौन सी इमरजेंसी है कि इसका जो प्रोजेक्ट रिपोर्ट बनाया गया है वो भी वही जो कंपनी को मिलने वाला है वो कंपनी उन्होंने बनाया और विशेष करके ये कंपनी जो काम कल खुलने के बाद में पता चलेगा कि ये मंत्री के नजदीक के लोग हैं.
भाऊ, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. काल त्यांनी अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं आणि काँग्रेसवर देखील टीका केली.
घराणेशाहीवर टीका केली.
आता ते जुनीच त्या म्हणता काय जुन्या म्हणजे कडीला नव्यानं ऊत आहे, ते काय त्यात नवीन आहे असं काही मला दिसत नाही. तिकडे जातील तिकडे घडवण्याची आता तीच या राज्याचे मुख्यमंत्री पण ती रीव ओढतात. ते रीव काही नवीन नाही आहे. कोण घराणं कोणापाशी आहे सत्ता, कोणाच्या किती लोक घराणेबाज आहे, त्यामध्ये काही फार मला बोलायची गरज नाही. आणि हे घाबरल्याचं लक्षण आहे. काँग्रेसच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे देशामध्ये जे काही वातावरण निर्माण झालं, यांना वाटलं की 3 राज्य जिंकल्यानंतर देशामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन होईल, तसं दिसत नाही आहे. आणि त्यातून आल्यानंतर केवळ काँग्रेसवर टीका करणं विरोधक म्हणून एकमेव उद्देश पंतप्रधानांचा दिसतोय.
20 तारखेला गडचिरोलीमध्ये विभागीय बैठक आहे, यापूर्वी नागपुरात झाली होती. लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात काय सांगणार?
नाही, मीच मुद्दाम आम्ही विनंती केली, मी विनंती केली की आपण नागपुरात सातत्यानं बैठका घेतो. एवढा मोठी महारॅली स्थापना दिवसाची झाली, आता सगळे नेते दुर्गम भागातही पोहोचले पाहिजेत, तिथल्याही लोकांच्याकडे पोहोचले पाहिजेत, कार्यकर्त्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. आणि म्हणून जे काही आमचे आता विभागीय मेळावे ठरले त्यातून सर्वांनी एकमताने गडचिरोलीची निवड केली आणि गडचिरोलीला 20 तारखेला हा विभागीय मेळावा होणार आहे. त्यामध्ये सर्व पदाधिकारी 5-6 जिल्ह्यातील तालुका अध्यक्षापासून विविध सेलचे विभागाचे असतील, आजी माजी मंत्री.